तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेलं आहे मी तुमच्यासाठी टू बी एच के flat आणि तेही नाशिकच्या रासबिहारी लिंक रोड जवळ. रासबिहारी लिंक रोडला असलेल्या अक्षता लॉन्सच्या अगदी समोरच्या बाजूला अवधूत कॉलनीमध्ये आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट, जो की असणार आहे आदिश एव्हेन्यू. या प्रोजेक्टमध्ये वन बी एच के आणि टू बी एच के चे प्रीमियम फ्लॅट आपल्याला मिळणार आहे. साईज मिळते तुम्हाला वन बी एच के ची पाचशे पन्नास स्क्वेअर फीट आणि टू बी एच के मिळणार आहे तुम्हाला नऊशे ते साडे नऊशे स्क्वेअर फीटच्या दरम्यान. आज आपण हा पूर्ण बघणार आहोत आणि पूर्ण जी प्राइसची डिटेल असणार आहे ती मी तुम्हाला सांगेल व्हिडिओच्या शेवटी, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली आधी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर हा आहे आपला प्रोजेक्ट आदिश एव्हेन्यू. या प्रोजेक्टमध्ये सर्व one B H K, two B H K flat आहे आणि त्यासोबतच सर्वात प्रथम म्हणजे आकर्षणाचा केंद्रबिंदू म्हणजेच आपलं हे इलिव्हेशन. सुंदरसं इलिव्हेशन आपल्याला या प्रोजेक्टचं बघायला मिळतंय. या पूर्ण परिसरामध्ये अशा प्रकारचं इलिव्हेशन तुम्हाला कुठल्याच प्रोजेक्टमध्ये बघायला मिळत नाहीये. सध्या हा प्रोजेक्ट अंडर कन्स्ट्रक्शन आहे. तुम्ही आता हे इलिव्हेशन बघू शकता आणि त्यासोबतच या प्रोजेक्टचं तुम्ही थ्री डी इमेज देखील बघू शकता. खूप सुंदर इलिव्हेशन आहे ना, तुम्ही नक्की व्हिजिट करा या साईडवर, तुम्हाला नक्कीच आवडेल. बाकी आपण या लोकेशन बद्दल बोलायचं झालं तर आपल्या या प्रोजेक्ट पासून मुंबई आग्रा हायवे हा फक्त दीड किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच आर टी ओ कॉर्नर देखील आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त सहाशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. या रासबिहारी लिंक रोडला आहे अक्षता लॉन्स आणि अक्षता लॉन्सच्या समोरच्या बाजूला अवधूत कॉलनीमध्ये आहे आपला हा प्रोजेक्ट, ज्यामध्ये आपल्याला मिळणार आहे इथे पाचशे पन्नास स्क्वेअर फीटचे वन बी एच के आणि त्यासोबतच नऊशे स्क्वेअर फीटचे टू बी एच के. सुरुवातीला ही असणार आहे आपली स्पेशियस पार्किंग. आपल्या या पार्किंगमध्ये सर्वीकडे सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. तर अशी तुमची पार्किंग. त्यानंतर या ठिकाणी आहे तुमची लॉबी, जिथे समोरच्या बाजूला असणार आहे आपली कोने कंपनीची लिफ्ट, ज्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे twenty four seven battery backup. त्यानंतर लिफ्टच्या बाजूला असणार आहे आपला जिना. तर चला आता फ्लॅट देखील बघूया. आपला हा जिना पूर्णपणे ओपन आहे, ज्यामुळे चांगला प्रकाश आणि फुल्ली व्हेंटिलेटेड तुमचा हा जिना असणार आहे. आणि ही असणार आहे आपली स्पेशियस लॉबी, ज्यामध्ये आपल्याला एका मजल्यावर पाच फ्लॅट बघायला मिळतात. साईज मिळते तुम्हाला वन बी एच के फ्लॅटची पाचशे पन्नास स्क्वेअर फीट. एका मजल्यावर एकच वन बी एच के आहे आणि चार टू बी एच के flat असणार आहे. या बाजूला असणार आहे आपला जिना, जिन्याच्या बाजूला ही आहे तुमची लिफ्ट आणि त्यानंतर बाकी उर्वरित दोन टू बी एच के flat या साईडला आणि दोन टू बी एच के चे फ्लॅट समोरच्या साईडला असणार आहेत. सुरुवातीला आपण आपला हा एक टू बी एच के flat बघतोय. वास्तूप्रमाणे सर्व फ्लॅटची जी एंट्रन्स असणार आहे ही पूर्व पश्चिम दिशेला असणार आहे. हा आहे आपला मेन डोअर. त्यानंतर इथून पुढे आहे तुमचा लिव्हिंग एरिया.
आणि हा असणार आहे आपला स्पेशियस लिव्हिंग एरिया, जो की तुम्हाला मिळतोय अकरा फूट बाय चौदा फुटाच्या साईज मध्ये. उत्तम रूम साईज मिळते, त्यासोबतच एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा आपल्याला आपल्या या हॉलमध्ये मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या या पूर्ण प्रोजेक्टमध्ये इथे लिग्रेंटचे स्विच आणि त्यासोबतच पॉलीकॅपची वायरिंग मिळणार आहे. तर असं झालं तुमचा लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियाला अटॅच आहे आपली बाल्कनी. तुमच्या या बाल्कनीमध्ये येण्यासाठी इथे आपल्याला हा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे. समोरच्या बाजूला असणार आहे ही एस एस ची रेलिंग आणि त्यासोबतच आपल्या फ्लोरिंगसाठी इथे मिळणार आहे वुडन टेक्चर टाइल्स सुद्धा. तर असं झालं तुमचा हा लिव्हिंग एरिया, बाल्कनी आणि त्यानंतर इथून पुढे आहे तुमचं किचन. आणि हे आहे आपलं स्पेशियस किचन, जे की तुम्हाला मिळतंय नऊ फूट बाय अकरा फुटाच्या साईज मध्ये. सुरुवातीला समोरच्या बाजूला असणार आहे आपला हा डायनिंग एरिया आणि डायनिंग एरियाच्या समोरच्या बाजूला हे आहे तुमचं वास्तूनुसार किचन, जे की तुम्हाला पूर्वमुखी इथे मिळणार आहे. त्यासोबतच जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग गरजेची आहे सर्व मिळते आणि जे प्लंबिंग कनेक्शन आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहे हे सर्व आपल्याला जॅगवार सोबत मिळणार आहे. समोर आहे एक मोठी विंडो, ज्यामुळे उत्तम प्रकाश आणि व्हेंटिलेशन तुम्हाला तुमच्या या किचन मध्ये देखील मिळणार आहे. तर हे तुमचं किचन आणि त्यानंतर या बाजूला आहे आपलं कॉमन वॉशरूम आणि या ठिकाणी असणार आहे आपला हा बेडरूम, जो की मिळतोय तुम्हाला दहा फूट बाय दहा फुटाच्या साईज मध्ये. या ठिकाणी आपल्याला इथे वुडन फ्रेमिंग दिलेली आहे आपल्या प्रत्येक डोअर साठी. उत्तम साईज आहे, जेवढे पण गरजेचे आहेत सर्व तुम्हाला मिळत आहेत. समोरच्या बाजूला इथे आपल्याला एक बिग साईज विंडो सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे, ज्यामुळे एकदम चांगला प्रकाश आपल्या या बेडमध्ये मिळणार आहे. टाईल्स जर बघितल्या तर आपल्याला या ठिकाणी दोन फूट बाय चार फुटाच्या डबल विड्थ टाईल्स प्रोव्हाइड केलेले आहेत. या ठिकाणी नाही तर पूर्ण प्रोजेक्टमध्ये आपल्याला अशाच प्रकारच्या टाईल्स इथे बघायला मिळणार आहे. तर असं झालं तुमचा हा पहिला बेडरूम. आता माझ्या पाठीमागच्या बाजूला असणार आहे आपला दुसरा बेडरूम, जो की मास्टर बेडरूम आहे. आणि ह्या ठिकाणी आहे आपला हा मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला दहा फूट बाय अकरा फुटाची उत्तम साईज आहे. दोघही साईडला विंडो आहे, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन तुम्हाला उत्तमच मिळणार आहे. त्यासोबतच आपला हा मास्टर बेडरूम असल्यामुळे मिळणार आहे साईडला अटॅच वॉशरूम, जिथे देखील आपल्याला प्रीमियम जॅगवारची फिटिंग प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा प्रोजेक्ट, जो की आहे अदिश अव्हेन्यू. या ठिकाणी मिळतात आपल्याला one B H K, two B H K premium flat. उत्तम क्वालिटी कन्स्ट्रक्शन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि लोकेशन देखील उत्तम आहे, कारण की रासबिहारी लिंक रोडला अक्षय लॉन्सच्या समोरच्या बाजूला अवधूत कॉलनीमध्ये आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. यामध्ये आपल्याला पाचशे पन्नास स्क्वेअर फीटचा वन बी एच के मिळणार आहे एकवीस लाख अठ्याहत्तर हजारामध्ये आणि त्यासोबतच टू बी एच के flat आहे नऊशे स्क्वेअर फीट पासून तर नऊशे पन्नास स्क्वेअर फीट पर्यंत हे तुम्हाला मिळणार आहे साडे छत्तीस लाखापासून सर्व खरेदी खर्चसह. तर असा आहे संपूर्ण प्रोजेक्ट. अधिक माहिती हवी तर खाली हा कॉन्टॅक्ट नंबर आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर नक्कीच व्हिजिट करा. तर असा आहे project. Two B H K flat आपण बघितलेलाच आहेत, आता वन बी एच के फ्लॅट देखील बघूया. चला.